अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी सकाळी अजितदादा मुंबईहून बारामतीला निघाले. ते बारामतीत जिल्हा परिषद निवडणूक प्रचारसभा घ्यायला निघाले होते. सकाळी मुंबईमध्ये ते एका खाजगी विमानात बसले होते. त्यानंतर विमानामध्ये अजितदादांच्यासह अजून पाच जण विमानामध्ये त्यावेळी उपस्थित होते. मुंबईमधून विमानाने उड्डाण घेतल्यानंतर साधारण तीस ते पस्तीस मिनिटांनंतर ते विमान बारामती जवळ पोचले होते, साधारण सकाळी साडेआठच्या सुमारामध्ये. तेव्हा बारामतीच्या आकाशात काहीसं धुक्याचं वातावरण होते. त्यामुळे विमानतळावर उतरण्यापूर्वी त्या विमानाने आकाशामध्ये गोल फेरी मारली. पहिल्या प्रयत्नात न उतरू शकल्यामुळे पुन्हा धावपट्टीकडे वळताना दिसले. तेव्हा ही घटना घडली. सकाळी आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी हे विमान खाली आले आणि मग त्या विमानाचा जोरदार स्फोट झाला, असं काही बघणाऱ्या लोकांनी बी सांगितलं.